श्रद्धा ही गोष्ट एखाद्याचं आयुष्य खरंच बदलू शकते का? आजची आपली कहाणी याच प्रश्नाभोवती फिरते. आपण गोष्ट पाहणार आहोत ठाकूरदास बुवांची, ज्यांच्या आयुष्याला एका चमत्कारानं अशी काही कलाटणी दिली की विचारता सोय नाही. चला तर मग सुरू करूया त्यांचा हा अद्भुत प्रवास. एक विचार करा, जेव्हा एखाद्याची प्रचंड श्रद्धा, त्याची अतूट भक्ती पणाला लागते तेव्हा काय होत असेल? आजची ही गोष्ट अशाच एका संघर्षाची आहे. एका बाजूला आहे श्रद्धा आणि दुसऱ्या बाजूला आहे घोर निराशा. तर आपण या कहाणीच्या सुरुवातीला जाऊया. म्हणजे त्या मोठ्या संकटापूर्वी ठाकूरदासबुवा कोण होते, त्यांचं आयुष्य कसं होतं, हे आधी समजून घेऊ. तर गोष्ट आहे मुंबईची. ठाकूरदासबुवा, ज्यांना लोक श्रीकृष्ण बुवा म्हणूनही ओळखायचे. हे कोणी साधेसुधे गृहस्थ नव्हते, तर मुंबईतले एक प्रचंड मोठे नावाजलेले कीर्तनकार होते. म्हणजे असं म्हणतात की त्यांच्या कीर्तनाला अक्षरशः लोकांचे लोंढेच्या लोंढे यायचे. आणि मग सगळं काही सुरळीत चालू असताना त्यांच्या आयुष्यात एका भयंकर संकटाने प्रवेश केला. त्यांना श्वेतकुष्ठ नावाचा आजार झाला. त्वचेचा एक असा आजार ज्यामुळे त्यांचा चेहरा हळूहळू विद्रूप होऊ लागला. आणि या आजारानं त्यांना जे दुःख दिलं ते अगदी मरणप्राय होतं. आणि येथूनच त्यांच्या निराशेच्या प्रवासाला सुरुवात झाली. विचार करा, तब्बल दोन वर्ष प्रत्येक उपाय करून झाला, पण काहीच फरक पडला नाही. उलट आजार वाढतच होता. ज्या कीर्तनकाराला पाहण्यासाठी गर्दी व्हायची त्यालाच आता लोकांसमोर जायची लाज वाटू लागली होती. अखेर आतून पूर्णपणे तुटलेल्या बुवांनी एक टोकाचा निर्णय घेतला. मुंबई कायमची सोडायची, आपल्या कुटुंबाला घेऊन काशीला निघून जायचं आणि तिथेच राहायचं. पण म्हणतात ना, नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. त्यांच्या या प्रवासात एक अशी गोष्ट घडली ज्याने त्यांच्या आयुष्याची दिशाच पूर्णपणे बदलून टाकली. तर झालं असं की काशीला निघण्यापूर्वी त्यांनी ठरवलं की आपल्या आराध्य दैवताचं शेवटचं दर्शन तरी घ्यावं. आणि म्हणून ते थांबले गाणगापूरला श्री दत्तात्रेयांच्या दर्शनासाठी. ही जणू त्यांची एक शेवटचीच तीर्थयात्रा होती. आता इथं एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे कस्तुरी. बुवांनी खास अगदी उत्तम प्रतीची कस्तुरी आणली होती स्वामींच्या पादुकांना अर्पण करण्यासाठी. पण झालं असं की पूजेच्या धांदलीत, गडबडीत ते ती कस्तुरी अर्पण करायलाच विसरून गेले. आणि मग त्याच रात्री एक चमत्कार झाला. त्यांना एक स्वप्न पडलं. स्वप्नात अगदी स्पष्ट दृष्टांत झाला, काशीला जाऊ नकोस, अक्कलकोटला जा, तिथे स्वामी समर्थ आहेत, त्यांच्या दर्शनाने तुझा आजार बरा होईल. बस, या एका स्वप्नानं त्यांचा सगळा प्लॅन बदलून टाकला. आणि मग प्रवास सुरू झाला अक्कलकोटचा. पण तिथे पोचल्यावर त्यांची अशी काही परीक्षा घेतली जाणार होती की ज्याची त्यांना पुसटशी कल्पनाही नव्हती. अक्कलकोटला पोहोचल्यावर त्यांनी स्वामींविषयी विचारपूस केली आणि त्यांना काय कळलं असेल तर महाराज एका कलावंतिनीच्या म्हणजे एका वेश्येच्या घरी थांबले होते. आता विचार करा, एवढे मोठे संत आणि अशा ठिकाणी कोणालाही धक्का बसेल. हीच तर होती त्यांच्या श्रद्धेची पहिली आणि सगळ्यात मोठी परीक्षा.
पण बुवांची श्रद्धा ढळली नाही. ते तिथे गेले आणि स्वामींच्या चरणांवर त्यांनी डोकं टेकवलं. आणि त्याच क्षणी स्वामी त्यांच्याकडे पाहून गरजले, हमारी कस्तुरी अभी के अभी लाओ. म्हणजे माझी कस्तुरी आत्ताच्या आत्ता घेऊन ये. आणि इथेच हाच तो क्षण होता, जी कस्तुरी इथं गाणगापूरमध्ये विसरले होते, त्याबद्दल इथं अक्कलकोटमध्ये बसलेल्या स्वामींना कसं काय कळलं? या एकाच वाक्याने ठाकूरदासबुवांची खात्रीच पटली की हे दुसरे तिसरे कोणी नसून साक्षात दत्तावतारच आहेत. तर ही परीक्षा बुवांनी यशस्वीपणे पार केली होती आणि आता आता वेळ होती त्यांच्या या अटूट श्रद्धेचं फळ मिळण्याची. आत्ता जो उपचार झाला तो तर आणखीनच विलक्षण होता. झालं असं की एके दिवशी स्वामींनी धुनीमधलं एक जळतं कोलीत उचललं आणि थेट बुवांच्या अंगावर फेकलं. तिथे जे सेवेकरी होते त्यांनी लगेच जयजयकार केला आणि म्हणाले, अहो तुमचं काम झालं. मग तेच जळतं लाकूड उगाळून त्यात गाणगापूरून आणलेलं भस्म मिसळलं आणि त्याचा लेप तयार केला. आणि काय आश्चर्य, काहीच दिवसात तो असाध्य आजार पूर्णपणे नाहीसा झाला. पण चमत्कार इथेच थांबला नाही. अजून एक गोष्ट घडली. बुवांची पत्नी राधाबाई, ज्यांना फक्त एक मुलगी होती, त्यांनी स्वामींकडे मुलासाठी प्रार्थना केली. आणि तेव्हा स्वामींनी काय केलं असेल? त्यांनी आपल्या डोक्यावरची टोपी काढली आणि थेट राधाबाईंच्या ओटीत फेकली. म्हणजे बघा, एकाच वेळी दोन चमत्कार. एका बाजूला ठाकूरदासबुवा, ज्यांचा असाध्य आजार स्वामींच्या एका कृतीने, त्या जळत्या लाकडाने पूर्णपणे बरा झाला, आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या पत्नी राधाबाई, ज्यांना स्वामींच्या आशीर्वादाने त्या टोपीमुळे पुत्रप्राप्ती झाली आणि त्या मुलाचं नाव त्याने ठेवलं गुरुनाथ. या संपूर्ण अनुभवाने ठाकूरदास बुवांचं आयुष्य अक्षरशः बदलून गेलं. जे बुवा पूर्णपणे निराश होऊन आपलं घरदार सोडून मुंबईतून निघाले होते, तेच आता एका नव्या ध्येयाने, एका नव्या श्रद्धेने परत आले होते. आता ते स्वामींचे फक्त भक्त नव्हते, तर निस्सीम भक्त झाले होते. आणि आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ते दरवर्षी न चुकता अक्कलकोटला यायचे आणि गुरुप्रतिभेच्या उत्सवात कीर्तन सेवा करायचे. त्यांची निराशा आता एका अतूट श्रद्धेमध्ये बदलली होती. आणि ही भक्ती त्यांनी फक्त स्वतःपुरती नाही ठेवली. त्यांनी मुंबईच्या ठाकूरद्वार भागात स्वामी समर्थांच्या पादुकांची स्थापना केली आणि तिथे एक मंदिर उभारलं. तिथे रोजची पूजा अर्चा आणि दर गुरुवारी पालखीचा सोहळा हे सगळं त्यांनी सुरू केलं. आणि त्यांच्यानंतर त्यांचे पुत्र गुरुनाथ यांनी हा वारसा पुढे तितक्याच भक्तिभावाने जपला. तर ठाकूरदास बुवांची ही संपूर्ण कहाणी आपल्याला एका मोठ्या प्रश्नापाशी आणून सोडते. नेमकी ती रेष कुठे असते जिथे अतूट श्रद्धा संपते आणि प्रत्यक्ष चमत्काराची सुरुवात होते? याचं उत्तर कदाचित प्रत्येकासाठी वेगळं असेल, नाही का?